नमस्कार, हॅलो सखीमध्ये मी स्वाती तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये की मी नवीन टी व्ही परचेस केला आहे. ख्रिसमस ऑफर चालू होती, त्या ख्रिसमस ऑफरमध्ये मी हा कितीला परचेस केला, कुठून परचेस केला, ते या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे. चला तर मी व्हिडिओला सुरुवात करूया.
मला सांगितल्याप्रमाणे आम्ही क्रोमाला आलेलो आणि क्रोमाला त्यावेळेस क्रिसमसच्या खूप ऑफर चालू चालू होत्या. आणि हे बघा, क्रोमाच्या ऑफर्स, ख्रिसमस ऑफरमधूनच आम्ही हा टी व्ही परचेस केला आणि आम्हाला खरंच त्याच्यामध्ये छान डिस्काउंट भेटलेले आहे. आणि तुम्हालाही हवे असेल तर तुम्ही नक्की क्रोमाला व्हिजिट करा, तिथे खूप छान छान डिस्काउंट आणि ऑफर्स चालू आहे.
बघा नाही का? हा.
तर या पद्धतीने बघा, आम्ही क्रोमातून हा टी व्ही आम्हाला पार्सल आलेला आहे. त्या पद्धतीने आता हे आमच्या घरी शिफ्ट करणार आहे. तर क्रोमामध्ये खरंच खूप छान छान ऑफर्स चालू होत्या आणि मला खूपच आवडली तिकडच्या काही वस्तू, ज्या मी आता पुढच्या ब्लॉगच्या वेळेस तुम्हाला मी नक्की दाखवेल की मी काय काय परचेस करणार आहे.
हा,
चला तर मग पुढे बघूया.
आयुक्तनगर. ओके, म्हणजे
चार नंबर.
बरोबर. तुमच्या ऑर्डर ओ टी पी आलाच नाही.
एवढा मी अंदाज लावला. मग एक काम करेल, मी वेगळ्या पद्धतीचा मागवते, दोन साईडवाले नाही मागवत.
एकदा ओपन करून तर बघू.
तर बघा, क्रोमातून एक मेकॅनिक येतात जे आपल्याला ते असेंबल करून व्यवस्थित लावून देतात.
आता काय प्रॉब्लेम नाही. आता तुम्ही बँकिंग, आता मी आलेलो आहे, आता टेन्शन यायची आधीची गोष्ट होती ती.
तर या पद्धतीने बघा, ही आता आम्ही टी व्ही आता
नाही, अजून
मी आलो.
लावून घेणार आहे व्यवस्थित.
लाईट आहे ना आपली?
एवढं हं?
भेटतो आज मला. पाच पाच कॉल पडले नाशिक रोड साईडचे.
आज
बस
करत नाही का?
नाही नाही, काहीच नाही.
अँगल दिले ना त्यांनी,
हो, नाही नाही, काहीच पडत.
पडणार बिडणार नाही ना मग?
मग ते जर टाकायचं असेल तर टी व्ही मग टेन्शन, मग तुम्ही त्याला हलवा नाही तर काही करा, पण काही टेन्शन नाही.
आता आता लावून टाकायचं का? होऊन जाईल का आता?
तुम्ही होऊन जाईल.
द्या लावून मग.
ते राहून जाते.
हे बघा.